नमस्कार. आपल्या समाजात हजारो लाखो संस्था काम करत आहेत. त्यांच्याकडे देणग्यांमधून कोट्यावधींची मालमत्ता जमा होते. पण कधी विचार केलाय, या सगळ्यावर लक्ष कोण ठेवतं? तर आज आपण त्याच एका महत्त्वाच्या सरकारी कार्यालयाबद्दल जाणून घेणार आहोत. ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचं धर्मादाय आयुक्तालय. आपण अनेकदा मंदिरांना, शाळांना किंवा विविध सामाजिक संस्थांना देणग्या देतो, नाही का? पण आपल्या त्या पैशांचं पुढे नक्की काय होतं, त्यांचा योग्य वापर होतो की नाही हे कसं ठरतं? थोडक्यात आपल्या सार्वजनिक देणग्यांचं संरक्षण नेमकं कसं केलं जातं? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. आजच्या या विश्लेषणामध्ये आपण पाहणार आहोत की हे धर्मादाय आयुक्तालय म्हणजे नेमकं काय आहे, त्याचा कायदेशीर पाया आणि उद्देश काय आहे, त्याची मुख्य कामं कोणती आहेत, त्याची रचना आणि पसारा किती मोठा आहे आणि सर्वात शेवटी त्याचा आपल्या समाजावर काय परिणाम होतो. चला तर मग सुरुवात करूया धर्मादाय आयुक्तालयाच्या ओळखीपासून. अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर धर्मादाय आयुक्तालय हे महाराष्ट्र शासनाचं एक प्रकारे वॉचडॉग आहे, म्हणजे पहारेकरी. मग ते मोठमोठी देवस्थानं असोत, प्रसिद्ध शिक्षण संस्था असोत किंवा अगदी छोट्या मोठ्या सामाजिक संस्था, या सगळ्या ज्यांना आपण सार्वजनिक ट्रस्ट म्हणतो त्यांच्या कारभारावर देखरेख ठेवण्याचं काम हे कार्यालय करतं. आता हे कार्यालय नक्की कोणत्या कायद्यानुसार चालतं आणि ते स्थापन करण्यामागे नेमका उद्देश काय होता हे समजून घेऊया. तर या सगळ्याचा पाया आहे एकोणीसशे पन्नास साली आलेला बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट. जरा विचार करा, या कायद्याच्या आधी कोणीही संस्था सुरू करून देणग्या गोळा करू शकत होतं आणि त्यावर तसं फारसं नियंत्रण नव्हतं. पण या कायद्यामुळे सगळं चित्रच बदललं. सगळ्या सार्वजनिक ट्रस्टना नोंदणी करणं बंधनकारक झालं आणि त्यांच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी एक कायदेशीर मार्ग तयार झाला. मग आपण सारखं सार्वजनिक ट्रस्ट म्हणतोय, पण याचा अर्थ काय? तर ज्या संस्था धार्मिक, दानधर्माच्या, शैक्षणिक किंवा सामाजिक कामांसाठी स्थापन झालेल्या आहेत त्या सगळ्या या कायद्याच्या कक्षेत येतात. बरं, मग या कार्यालयाचा मुख्य हेतू काय आहे? याचे तीन मुख्य उद्देश आहेत. एक म्हणजे लोकांनी दिलेल्या देणग्या आणि ट्रस्टची मालमत्ता योग्य कामासाठीच वापरली जात आहे याची खात्री करणं. दुसरा, होणारा गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार थांबवणं. आणि तिसरा, जो सर्वात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे या सगळ्यातून सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचं रक्षण करणं. आता आपण याच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. धर्मादाय आयुक्तालय नक्की काय काय कामं करतं, त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत? खरं तर या आयुक्तालयाची कामं खूपच व्यापक आहेत.
पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे कोणत्याही नवीन ट्रस्टची नोंदणी करणं. दुसरं म्हणजे त्यांच्या वार्षिक हिशोबांवर आणि ऑडिट रिपोर्ट्सवर बारीक लक्ष ठेवणं आणि काही गडबड दिसल्यास चौकशी करणं. एवढंच नाही, एखाद्या ट्रस्टला त्यांची मालमत्ता विकायची असेल किंवा मोठा निधी उभारायचा असेल तरी आयुक्तांची परवानगी आवश्यक असते. याशिवाय माहितीच्या अधिकारात लोकांना माहिती पुरवणं आणि एक अत्यंत महत्त्वाची रुग्णालय योजना राबवणं ही सुद्धा याच कार्यालयाची जबाबदारी आहे. आता ह्या सगळ्या कामांपैकी एक काम असं आहे जे थेट सामान्य माणसाच्या आरोग्याशी जोडलेलं आहे आणि ते म्हणजे रुग्णालय योजना. हा आकडा खूप काही सांगून जातो. या योजनेनुसार जे हॉस्पिटल्स धर्मदाय म्हणून नोंदणीकृत आहेत त्यांना त्यांच्या एकूण बेड्सपैकी तब्बल पन्नास टक्के बेड्स हे गरजू रुग्णांसाठी मोफत किंवा सवलतीच्या दरात उपचारांसाठी राखीव ठेवावेच लागतात. ही एक प्रचंड मोठी तरतूद आहे आणि तिचं पालन होतंय की नाही हे पाहण्याचं काम धर्मादाय आयुक्तालय करतं. चला आता पुढे जाऊया आणि पाहूया की या कार्यालयाची रचना कशी आहे आणि त्याचा पसारा संपूर्ण राज्यात किती मोठा आहे. तर धर्मादाय आयुक्तालयाचं मुख्य कार्यालय मुंबईत आहे, पण राज्याच्या कानाकोपऱ्यात काम सुरळीत चालावं यासाठी तब्बल सव्वीस उपकार्यालय आहेत. आणि सध्या श्री अमोघ श्यामकांत कलोती हे माननीय धर्मादाय आयुक्त म्हणून या संपूर्ण यंत्रणेचं नेतृत्व करत आहेत. आता या कार्यालयाच्या कामाची व्याप्ती किती प्रचंड आहे याचा अंदाज घ्या. आपल्या महाराष्ट्रात तब्बल दोन लाखांपेक्षा जास्त सार्वजनिक ट्रस्ट नोंदणीकृत आहेत. विचार करा, यात आपल्या ओळखीच्या मोठ्या शिक्षण संस्था, प्रसिद्ध देवस्थानं आणि हजारो सामाजिक संस्था येतात. या सगळ्यांवर देखरेख ठेवण्याची जबाबदारी एकाच कार्यालयावर आहे. आणि आता सर्वात शेवटी आपण हे पाहूया की ह्या संपूर्ण यंत्रणेमुळे समाजावर नेमका काय आणि कसा परिणाम झाला आहे. तर ह्या सगळ्याचा परिणाम काय झाला? नागरिक संहितेमुळे प्रत्येक कामासाठी वेळेचं बंधन आलं. ऑनलाईन सेवा सुरू झाल्यामुळे आता घरबसल्या कुठल्याही ट्रस्टची माहिती काढता येते किंवा आपल्या अर्जाचा स्टेटस तपासता येतं. या सगळ्यामुळे साहजिकच कारभारात पारदर्शकता वाढली आणि पर्यायाने सामाजिक कल्याणाच्या कामाला मोठी चालना मिळाली. थोडक्यात काय, तर धर्मादाय आयुक्तालयामुळे महाराष्ट्रातील दानधर्म आणि सामाजिक कार्याच्या क्षेत्रात एक अभूतपूर्व पारदर्शकता आली आहे आणि यामुळेच सार्वजनिक निधीचा योग्य वापर होतोय याची खात्री आपल्याला मिळते. तर मग जाता जाता एक प्रश्न नक्कीच मनात येतो की ही संपूर्ण व्यवस्था आणखी मजबूत करण्यासाठी आणि या सार्वजनिक विश्वस्त संस्थांना अजून जास्त जबाबदार बनवण्यासाठी आपण अजून काय पावलं उचलू शकतो, यावर नक्की विचार करा.